आचारसंहिता लागू होताच निवडणूक आयोग हे कामाला लागले आहे. म्हणजे आचारसंहिता लागू झाल्यापासनं आत्तापर्यंत साधारणतः 269 कोटींचं घबाड हे सरकारी तिजोरीमध्ये जमा झालेलं आहे. त्यामध्ये 23 कोटींची रोकड, 17 लाख लीटर दारू, सोने चांदी यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. मुंबईतून 3.5 कोटींची रोकड ही जप्त करण्यात आलेली आहे. 19 एप्रिलपासून निवडणुकांचा पहिला टप्पा हा सुरू होणार आहे आणि त्या संदर्भातली माहिती देण्यासाठी राज्य निवडणूक प्रमुख एस चोक्कलिंगम यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर या मतदारसंघामध्ये निवडणूक होणार आहे आणि त्यामुळं राज्यभर निवडणूक आयोगाने सर्वत्र धाडी टाकायला सुरुवात केलेली आहे आणि त्यामध्ये पहिल्याच सुरुवातीला 269 कोटींचं घबाड हे सरकारी तिजोरीमध्ये जमा झालेलं आहे.